मंडळी, आज गंगापूर तालुक्याच्या सिंदूरवादा गावामध्ये आलो. जनतेच्या मनात दडलं काय शकतो? पण आज हा
आणि जर मागच्या पंधरा वर्षापासून जर बमच येतोय, काम पण विकास काम पण चांगले.
काय काय कामं झाले बम साहेबाचे असे?
खूप काही कामं झालेले आहे.
असं आहे का? तर मग बम साहेब येणार? पण आता काका तर म्हणे सतीश चव्हाण साहेब येणार.
शंभर टक्के. नाही नाही, ज्याची त्याची मानसिकता असते.
असं आहे का?
खूप कामं केले बंब साहेबांनी.
काय काय कामं झाले अशी?
रोडचे कामं केले, तलावाचे कामं केले, डीपी आणल्या, खूप कामं केलेले, शाळेचे कामे, मंदिराचे कामे केले.
तुमच्या गावात कामं झाले का? पण काही नागरिक तर नाराज दिसतात मला गावात.
काही आता जास्तीच नागरिक जास्तीच मनावर.
असं आहे का?
हा.
मग बम साहेबाला मतदान पडणार आहे.
शंभर टक्के बंब साहेब.
तरी किती पडेल बरं गावातून आपल्या?
बंब साहेब ऐंशी टक्के चालणार.
ऐंशी टक्के?
ऐंशी.
भी है और बम साहब के भी आप पंद्रह साल से तो बम साहब को दे रहे.
हा. हा.
अब आया है नवा चेहरा तो वो दे देंगे.
हा.
अब दोनों में टक्कर है, अब मुकद्दर उनके, काम करना अपनी बात है.
ऐसा है क्या?
काम मतदान करना अपना अधिकार है, अब किस्मत उनकी है.
ऐसा है क्या?
हाँ, वो अपन क्या करेंगे, जो बनेगा सिकंदर का मुकद्दर.
काय प्रशांत भाऊ यावा निवडून.
कस काय बरं, कशामुळं?
अरे वा वा, काय काम, पॉवरफुल माणूस आहे.
काय काय कामं झाले बम साहेबाचे?
अहो, स- बम साहेबाचे एवढे मोठे मोठे पाणी अं, योजनाचे हं, रस्ते आहे.
हा. चव्हाण साहेबाचे काही नाही झाले का?
काय?
हा.
नाही का अजून नाही आमच्या गावात नाही झालं.
नाही, बम साहेबाचे झाले.
एकदम एक नंबर.
मग बम साहेबाला लीड भेटणार तुमच्या गावातून?
एक नंबर, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के.
एक नंबर, शंभर टक्के.
बम साहेब.
ते गणपती तिथं आता.
गणपती बम मागून पाहिलं का? खोलून दाखवू सगळं.
अच्छा, बम साहेब. बम
हे पार हा कपडे काढून दाखवतो.
कपडे नका काढू, कपडे नका काढू, कपडे नका काढू.
हे तुम्हाला दाखवतो ना आम्ही. थांबा एक मिनिट. हे पहा ना मग कोण आहे आम्ही.
बम साहेब समर्थक दिसतो तुम्ही.
मग
काय बम साहेबांनी काय केलं असं तुमच्या गावात?
आमच्या गावात सर्व केले, आम्हाला घरकुल दिले, सगळं केलं, वटे बांधले, बाजार हाट केला, सगळं केलं.
तुमच्या असं आहे का?
हा.
ओके ओके, धन्यवाद. सतीश चव्हाण आणि ब- बम साहेब आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, बम साहेब निवडून येणार, मंत्री होणार ते.
हा?
मंत्री मंत्री.
कसं काय?
हे प- हे- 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 हे बांधकाम त्यांनीच केले हे. हे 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 बाई पाणी नाही, हे देवाचं मंदिर बिरोबाचं, अ, त्या याच महादेवाचं मंदिर त्यांनी केलं हे.
हे पाण्याची टाकी, इथे विकास. हा. हा?
हो.
मग किती किती टक्के मतदान आहे तुमच्या गावातून सरासरी?
हा, हा, ती इथं पूर्ण गाव मतदान करणार आहे.
पूर्ण गाव?
बम साहेबच येतील.
बम साहेब का काऊन बरं, कशामुळं?
आम्हाला त्यांनी देवाला नेलत त्याच्यामुळे.
हा. असं आहे का? तुम्हाला काय वाटतं भाऊ?
आम्हाला बी तेच वाटतं.
कोण?
बम साहेब.
हा?
बमसाहेब.
कशामुळं बरं?
कामं केली चांगली काही.
काम के सतीश चौहान?
बम साहेब.
क्यों वाला?
जातीवाद नहीं है.
नहीं क्या?
नहीं.
तुमको क्या लगता है भैया, बम साहब के सतीश चौहान?
बम साहब.
बम साहब ही क्यों बोला? सब बम साहब ही बोल रहे.
उन्होंने काम भी अच्छे करे, उनका काम एक नंबर है.
हाँ. ऐसा क्यों बोला?
सतीश चौहान. नया चेहरा है और नए आदमी से नई उम्मीद रहती.
हाँ. कोणी काय काय दिलं तुम्हाला?
पेटी पेटी, खंजिऱ्या, ताऱ्या.
हा?
चिपोळ्या हे म- म- मंदिरात भजन चालते, हे पोर असते.
नाही, आम्ही न्यूज चॅनल आहे आपलं. हे चॅनल आहे, कोणाकडून नसतं चॅनल. चॅनल कोणाकडून नसतं.
आमची इच्छा आहे बम बम साहेब यायला पाहिजे.
हे सतीश चव्हाण विरुद्ध प्रशांत बंब आहे, तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्हाला वाटतं आता बंब साहेब असे यायला पाहिजे, कारण मंत्री होतील आणि मंत्री झाले तर विकास तरी होईल.
सेंदूरवादा या गावामध्ये आले हरि हरिओम मशिनरी यांना तुम्हाला काय वाटतं?
आता काय झालेलं आहे, विकास कामं कोणतेही झालेले नाहीये.
नाही.
त्यामुळं आमचा कौल हा सतीश भाऊकडेच आहे.
हा, लगता भाई आपको?
हमको लगता है कि बम साहब चुन चुन के आएंगे.
क्यों बोला?
विकास बहुत करे हुए.
ऐसा है क्या?
हाँ, काम बहुत करे हुए.
तुम्हाला काय वाटतं दादा, बंब साहेब का सतीश चव्हाण?
गंगापूर तालुक्यामध्ये आजपर्यंत आमदार साहेबांनी खूप चांगल्या प्रमाणामध्ये विकास कामं केलेले.
हा.
त्यांची विकास कामाची गती इतक्या प्रमाणात आहे की आमच्या गावामध्ये जवळजवळ सात सात कोटी रुपयाचे दोन बंधारे असे मोठे बांधलेले त्यांनी.
हा. हा.
कच्च्या शेंदुरा गावातून आमदार साहेबांना प्रत्येक वेळेस लीड भेटतच राहते आणि ह्या वेळेस जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमदार साहेबांना या ठिकाणून मतदान होणार आहे.
हा. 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 हा.
आणि आम्ही आजच डिक्लेअर करतोय तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून का आमदार साहेबांना आज अ, कमीत कमी पन्नास हजाराच्या लीडनी आज आमदार साहेब निवडून आलेले आहे.
हा. हा. हा.
त्याच्यामुळं सर्व जाती धर्माचे समाज आणि सर्व जाती धर्माचं मतदार हे आमदार साहेबांना मतदान करणार आहे.
हम्म. हम्म. जातीवादी राजकारण होणार नाही तुमच्या गावात असं वाटतं?
आमच्या गावात तरी नाही होणार, थोडंफार होऊ शकतं जे
धरले जुने कार्यकर्ते.
हा, असं आहे. हा, मग कोण येणार निवडून?
बंब साहेब.
तुमचं नाव काय नाव?
बाबू पांडुरंग निकम.
निकम. तुम्हाला काय वाटतं दादा?
मराठा आहे.
मी पंच्याण्णव पासून भाजपचं काम करतो.
हा.
आबासाहेब विश्वनाथ निकम.
हा.
बंब शिवाय गंगापूर तालुका पर पर्याय नाही.
हा.
ते आले निवडून तर डायरेक्ट मंत्री होतील.
हा.
आमच्या म्हाताऱ्या माणसाचे पैसे बंद केले
हा.
आणि लाडकी बहीण पाहिजे.
पण तरी बी तुम्ही म्हणता का मतदान करायचं मग?
तरी करायचं.
करायचं?
हो.
प्रशांत बंब.
कशामुळे बरं?
काही नाही, एक फॅन मी त्यांचा.
कारण तुम्ही हॉटेल चालवता, तुमच्याकडे जास्त लोक येतात, तुम्हाला जास्त माहित असतं.
हो, बरोबर. नाही, खरं आहे.
मग जनता काय म्हणते तुमच्याकडे येणार जाणार कस्टमर?
अं, काय आता हे बा, दोघांचे म्हणजे आहेच लोक दोघाकडे बी असतो.
दोघाकडे बी आहे.
पण मी स्वतः
सतीश चव्हाण.
माझ्यासोबत प्रशांत बोट ठाकूर आहे, त्याच्यानंतर माझ्यासोबत दही अंडे साहेब आहे आणि राजू भाऊ आहे. तर आम्ही या गावामध्ये आलो या हार्डवेअरच्या दुकानावर, त्यांच्या मनात काय दडलं ते जाणून घेऊ. त्यांच्या मनातलं काय वाटतं भाऊ तुम्हाला?
खरं तर ग्रामीण भागामध्ये सध्या अं, सतीश चव्हाणबद्दल चांगलं वातावरण.
तर प्रशांत भाऊ बंबच येतील असं वाटतंय जरा.
कशामुळे बरं असं?
काय आता जन अं, तर तसं जर विचार केला काम रस्त्याची कामं थोड्या प्रमाणात झालेत, बऱ्याचशा प्रमाणात आहे नाराजी.
कामं बिमं झाले का त्यांच्या? हा. हा.
परत पंधरा वर्ष आमदार आपले प्रशांत भाऊ बंब.
हा.
पण आता लोकांचा प्रतिसाद अं, मनोज जरांगे पाटलामुळं अं, सतीश चव्हाण साहेबाला आहे.
हा. हा, म्हणजे काही आदेश वगैरे आले का तुम्हाला?
नाही, आम्हाला काही आदेश वगैरे नाही, काही विषय नाही, काही आदेश वगैरेचा काही विषय नाही आलेला.
नाही आले ना?
पण पण आमदार साहेब बंब साहेब आहे ना, कॉन्फिडन्सली सांगतायत का मी येणार म्हणजे येणार.
हा. हं. हा.
मग कॉम्पिटिशन लढणार का त्यांना?
नाही, नांदू शकत नाही, कारण विकासाचे कामं केले असले तर नांदणारच नाही, असा एक विषय आहे.
अच्छा. हा.
पण आमदार साहेबाची मला एकच ब- बंब साहेबाला आता निवडून आल्याच नंतर ढोरेगाव सावखेडा लवकरात लवकर रोड करावा अशी एक
हा. या चॅनलच्या माध्यमातून बंब साहेब बघतील, काय म्हणताय?
हा, बंब साहेबाला एकच विनंती आहे, ढोरेगाव सावखेडा रोड लवकरात लवकर करावा.
पांढरवाड्या गावात आलो आम्ही. आता थंडीचे दिवस आहे, शेकोटी कार्यक्रम चालू आहे, त्यांना विचारू त्यांच्या मनात काय आहे. आता तुमच्या गावात कसं प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण, तर तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं दादा तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं दादा? हा? अरे असं कसं मतदान करणार आहे तुम्ही? काय तुम्हाला वाटतं सांगा ना, तुमच्या मनात काय आहे ते सांगा. बंब चांगला आहे का? अच्छा अच्छा. तुम्हाला काय वाटतं दादा?
हे बघा, बंब साहेब पण चांगले.
सतीश चव्हाण.
आली का?
काय वाटतं तुम्हाला, सतीश चव्हाण का प्रशांत बंब? सतीश चव्हाण. तुम्हाला काय वाटतं दादा, सतीश चव्हाण का प्रशांत बंब? का बरं? काही पाटलाचा आदेश आला, जरांगे पाटलाचा आदेश गावाला नाही का? तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं म, आपलं
प्रशांत बंब का सतीश चव्हाण?
प्रशांत बंब.
कशामुळे बरं?
त्याने देवदर्शनाची यात्रा घडवली आणि सगळी देवदर्शन घडवली.
अरे. असं आहे का? बरं, शेकुटीवाला काकाला विचारू. काका तर शिकू लागले, तुम्ही सांगा, प्रशांत बंब येणार, सतीश चव्हाण येणार? चव्हाण येणार.